नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुरु किल्ली यशाची हे आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत MPSCची जी नवीन जाहिरात आलेली आहे 938 जागांची, तर त्याबद्दल आपण थोडीशी माहिती पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर ही आहे MPSCची ग्रुप सीची ॲड. तर ह्यामध्ये 4 संवर्ग आहेत. पहिलं उद्योग निरीक्षक, दुसरं तांत्रिक सहाय्यक, कर सहाय्यक आणि लिपिक टंकलेखन. उद्योग निरीक्षकासाठी 9 पदे आहेत, तांत्रिक सहाय्यकासाठी 4 पदे आहेत, कर सहाय्यकासाठी 73 पदे आहेत आणि लिपिक टंकलेखनसाठी 852 जागा आहेत. तर एकूण 938 जागा आहेत. तर सर्वात जास्त जागा ह्या लिपिक टंकलेखनला आहेत. तर ह्यासाठी फॉर्म भरण्यासाठीचा दिनांक आहे 7 ऑक्टोबर 2025 ते अंतिम तारीख आहे 27 ऑक्टोबर. जवळजवळ 20 दिवसांचा कालावधी दिलेला आहे आपल्याला फॉर्म भरण्यासाठी. तर शक्य होईल तेवढ्या लवकरात लवकर आपण हा फॉर्म भरून घ्यावा. आता वयोमर्यादा पाहूत. तर वयोमर्यादा आहे खुल्या प्रवर्गासाठी 3 पदांसाठी आहे, त्याच्यातले उद्योग निरीक्षक, तांत्रिक सहाय्यक आणि लिपिक टंकलेखन ह्यासाठी 19 वर्ष किमान वयोमर्यादा दिलेली आहे आणि कर सहाय्यकासाठी 18 वर्ष आणि कमाल वयोमर्यादा दिलेली आहे 38 वर्ष अमागाससाठी आणि मागासवर्गीयांसाठी मॅक्झिमम आहे 43 वर्ष, प्रावीण्यप्राप्त खेळाडू 43 वर्ष, माजी सैनिक अमागाससाठी आहे 38 प्लस सेवा कालावधी प्लस 3 वर्ष आणि मागासवर्गीयांसाठी 43 वर्ष प्लस सेवा कालावधी प्लस 3 वर्ष आणि दिव्यांगांसाठी 45 वर्ष. तर आता आपण पाहूया शैक्षणिक अर्हता पदानुसार. उद्योग निरीक्षकासाठी गट क संवर्ग वगळता इतर सर्व संवर्गासाठी मान्यताप्राप्त विद्यापीठाची पदवी किंवा महाराष्ट्र शासनाने पदवी समतुल्य म्हणून मान्य केलेली अर्हता. उद्योग निरीक्षकासाठी संविधिक विद्यापीठाची अभियांत्रिकीमधील स्थापत्य अभियांत्रिकी तसेच स्थापत्य अभियांत्रिकीमधील विषयाच्या गटाशी संलग्न असलेल्या वास्तुविद्या, नगररचना इत्यादी विषयाव्यतिरिक्त किंवा तंत्रज्ञानामधील किमान पदविका किंवा विज्ञान शाखेतील संविधिक विद्यापीठाची पदवी. तिसऱ्या पदासाठी आहे पदविका, पदवीच्या शेवटच्या वर्षाच्या प्रवेशास परीक्षेस बसलेले उमेदवार पूर्वपरीक्षेच्या प्रवेशासाठी पात्र असतील, परंतु मुख्य परीक्षेकरिता अर्हता प्राप्त ठरल्यास मुख्य परीक्षेच्या प्रवेशासाठी विहित पद्धतीने आवश्यक अर्ज माहिती सादर करण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत पदविका पदवी परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य राहील. चौथ्या पदासाठी आहे अंतर्वासिता किंवा कार्यशाळेतील प्रत्यक्ष कामाचा अनुभव आवश्यक असेल. अशा पदवी धारकाने ही अट मुख्य परीक्षेच्या अर्ज माहिती स्वीकारण्याच्या विहित दिनांकापर्यंत पूर्ण केली असली पाहिजे आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. आता टंकलेखनसाठी अर्हता आहे कर सहाय्यक व लिपिक टंकलेखन संवर्गासाठी उपरोक्त शैक्षणिक अर्हता. कर सहाय्यकासाठी मराठी टंकलेखनाचा वेग किमान 30 प्रति मिनिट आणि इंग्रजी टंकलेखनाचा वेग किमान 40 शब्द प्रति मिनिट. आणि लिपिक टंकलेखनसाठी आहे किमान 30 आणि इंग्लिशसाठी आहे किमान 40 शब्द प्रति मिनिट आणि त्याचं तुमच्याकडे सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. परीक्षा शुल्क आहे ह्यामध्ये दोन गट आहेत, एक पूर्वपरीक्षा आणि मुख्य परीक्षा. तर पूर्वपरीक्षेसाठी ओपनसाठी आहे फीस 394 रुपये आणि मागासवर्गीयांसाठी आहे 294 आणि माजी सैनिकांसाठी 44. आणि मुख्य परीक्षेची फीस आहे ओपनसाठी आहे 544 आणि मागासवर्गीयांसाठी आहे 344 आणि माजी सैनिकांसाठी 44 आहे. आता इथे टप्पे दिलेले आहेत, परीक्षेचे टप्पे. तर संयुक्त पूर्व परीक्षा व मुख्य परीक्षा. संयुक्त पूर्व परीक्षेचे गुण आहेत 100 आणि संयुक्त मुख्य परीक्षेचे गुण आहेत 400. तर ही होती माहिती. तर आपल्याला ना ह्याच्यामध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचा आहे आणि फीस पण ऑनलाईन पद्धतीनेच क्रेडिट किंवा डेबिट कार्ड वापरून तुम्हाला भरायची आहे. तर ही होती MPSCची ग्रुप डीची संपूर्ण माहिती. तर लवकरात लवकर आपण फॉर्म भरून घ्यावा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.